श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रा समितीच्या वतीने भव्य दिव्य असे 53वे राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन होम मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे. या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तदनंतर यात्रा समिती आणि राज्य शासनाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात असंख्य कृषी कंपन्यांसह शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला असून कृषी विभागाच्या शासकीय दालनाचे उद्घाटन देखील चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी त्यांनी शेतकरी आणि सोलापूर जिल्ह्याचे कृषी विभागातील अधिकाऱ्यांशी संवाद साधून शेतीविषयक माहिती घेतली. प्रदर्शनातील मुख्य आकर्षण 41 लाखांच्या सोन्या बैलाचे आणि त्याच्या मालकाचे देखील कौतुक करत संवाद साधला. तत्पूर्वी प्रदर्शन दालनात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची प्रतिमा ठेवण्यात आली होती. त्याचे पूजन देखील पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रदर्शनास भेट देण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी विविध कंपन्यांशी संवाद साधला आणि विविध मशीनची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पंच कमिटीचे सदस्य महादेव चाकोते, बाळासाहेब भोगडे, गुरुराज माळगे, सोमनाथ शेटे, विजयकुमार बरबडे, सोलापूर जिल्हा कृषी कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे पदाधिकारी, सदस्य व शेतकरी उपस्थित होते.